नमस्कार. आजचा विशेष भाग आहे रक्षाबंधन स्पेशल. अर्थात रक्षाबंधन म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पण शास्त्रीय रक्षाबंधन म्हणजे काय हे मी तुम्हाला सगळ्यांना आज सांगणार आहे. रक्षाबंधन म्हणजे फक्त भावाला राखी बांधणे एवढाच अर्थ अभिप्रेत नाही किंवा नव्हता. सर्वप्रथम इंद्राच्या पत्नीने इंद्राला रक्षासूत्र बांधले होते. रक्षासूत्र म्हणजेच राखी. ती कोणी कोणाला कोणत्या हेतूने बांधायची असते हा विचार रक्षाबंधनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याला त्या काळी रक्षा होम करून रक्षासूत्र तयार करून ते राजाला बांधले जायचे. अशा पद्धतीने रक्षासूत्र हे भद्रकालामध्ये बांधणं वर्ज्य आहे, म्हणजेच या काळामध्ये रक्षाबंधन करू नये. त्यामुळे रक्षाबंधनाचा विचार करताना पौर्णिमा दिवसभर असली तरीही भद्रा करणं दुपारी 1:03 पर्यंत आहे. त्यामुळे दुपारी 1:03 नंतरच आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. कारण आपण प्रत्येकाला शास्त्र सांगते त्याप्रमाणे जर आपण रक्षाबंधन केलं तर आपल्या भावाच्या रक्षणासाठी किंवा आपल्या राजाच्या रक्षणासाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला सुद्धा रक्षासूत्र तयार करायचं असेल तर एका सिल्कच्या छोट्या कपड्यामध्ये थोडेसे तांदूळ, थोडं सोन्याचा तुकडा, पांढरी मोहरी, दुर्वा, केशर, चंदन ह्या सर्व गोष्टी एकत्र करून त्याची एक छोटीशी पोतली तयार करा आणि त्याला रेशमी दोऱ्यामध्ये बांधून त्याची देवघरामध्ये पूजा करा आणि नंतर खालील मंत्र म्हणून रक्षासूत्र बांधावे. यासोबत असेच नवीन नवीन आणि शास्त्रीय माहिती bramhatejकडून मिळवण्यासाठी bramhatejच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील किंवा आणखीन कुठले वेगळे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता किंवा व्हॉट्सॲप मेसेजला कळवू शकता. आणि आणखीन तुम्हाला काही मदत हवी असेल तर तुमची आर्याताई आहेच. धन्यवाद.